नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी बरेचसे शेतकऱ्यांनी गावरान कांदा म्हणून आपण त्याची लागवड बरेचसे शेतकऱ्यांनी केलेली आहे. काय शेतकऱ्यांनी बेडवरती केली आहे, काय शेतकऱ्यांनी साऱ्यामध्ये केलेले आहेत, काय शेतकऱ्यांचा फेक कांदा देखील आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा पीक म्हटलं की कांद्या पिकाला चांगल्या प्रकारचे खतं देखील पडणं खूप गरजेचं आहे. आता वेगवेगळ्या प्रकारची बरीचशी शेतकरी किंवा खतं टाकत आहे, वेगवेगळ्या कंपनी आपापलं म्हणणं पटवून देत आहे, ही खत वापरा, ही औषध वापरा. शेतकरी मित्रांनो, आम्ही ह्या संपूर्ण आमच्यावाला कांदा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं या कांद्याला शेतकरी मित्रांनो आम्ही तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघा, सुरुवातीला कांदा खत टाकताना कसा होता, आता कशा प्रकारे कांदा झालेला आहे. आणि या कांद्याला शेतकरी मित्रांनो आम्ही फक्त गोळी सुपर, आज मस्त बेडवर कांदा आहे पण तरी देखील गोळी सुपर आणि 24-24 आणि इफकोचं 10-26 या 3 खतांचा मिश्र डोस करून आम्ही या बेडवरती टाकलेला आहे. याला कुठलं लोट पाणी नाही, काही सुद्धा नाही, तरी देखील आम्ही बेडवरती टाकला आणि संपूर्ण बेड हा भिजवून घेतलेला आहे. बेड हा मोठा असल्यामुळे आम्ही डबल ठिबक देखील तुम्ही पाहू शकता टाकलेला आहे. याच्यामध्ये हे डबल ठिबक टाकलेलं आहे. आता इथं एक ड्रीप आहे आणि इथं एक ड्रीप आहे, याच्यामुळे ही 20 mmचं ड्रीप आहे, याच्यामुळे संपूर्ण हा बेड वला होतोय आणि त्याच्यामुळे आपलं खत देखील आपण टाकलेलं विरघळत आहे. तर अशा प्रकारे आम्हाला हा जे विपकोचं 10-26 आणि 24-24 ही महाधन कंपनीचं आणि गोळी सुपर ही या खतांचा आम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही खत वापरलेलं आहे. दुसरं म्हटलं तर आम्ही आता याच्यामध्ये आंतरपीक, ही कांदा म्हणजे आंतरपीक आहे. आता हे केळीमध्ये आंतरपीक घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता ही व्हिडिओच्या माध्यमातून ही संपूर्ण ही केळी आहे. आता ह्या केळीमध्ये काय केलेलं आहे की इथं देखील आंतरपीक आहे, ही संपूर्ण ही कांदा आहे. आता ही बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की कांदा पीक हे आपल्या केळी पिकाला देखील दाबू शकतं, पण शेतकरी मित्रांनो जर आता इथं केळी असेल आणि आपला कांदा अशा प्रकारे असेल, जर आपल्याला थोडा असा दाबू देखील शकतो, अशा प्रकारे त्याला हवा देखील लागू शकते. आपल्याला आंतरपीक जर भरपूर काढायचं असेल तर आपण आंतरपीक देखील अशा प्रकारे घेणं खूप गरजेचं आहे. आज केळीमध्ये देखील चांगल्या प्रकारे कांद्याचं उत्पादन आम्हाला निघलेलं आहे आणि फक्त खत आम्ही 10-26 गोळी सुपर आणि 24-24 या खताचा वापर करून आज व्हिडिओमध्ये सुरुवातीला खत टाकताना कांदा कसा आहे आणि आता कांदा कसा आहे, आम्ही फक्त 3 खते आणि दुसरं म्हणजे आम्ही 19-19ची फवारणी केली होती. अगदी आम्ही ही एक एक पोतं याचं 1.5 एकर कांद्याला टाकलेलं आहे, 3 पोती खत, आणि याच्यावरतीच आमचा हा कांदा चांगल्या प्रकारे आलेला आहे. 19-19ची आम्ही फवारणी देखील केली होती.
1 किलोचा पुडा आणला आणि आमची संपूर्ण 1.5 एकराची आम्ही फवारणी केली, त्याचा देखील आम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटला. तर आज आमचं ही कांदा पीक ही आंतरपीक देखील आहे आणि आज चांगल्या जोमाने देखील आले आहे. तर ह्या आम्हाला भेटलेला या खतांचा रिझल्ट आहे. जर ज्या शेतकऱ्यांना आपल्याला ही खतं जर वापरायची असतील तर इफकोचं 10-26 आणि 24-24 आणि गोळी सुपर नक्की कांद्याला वापरा. आपलं पीक ही चांगलं जोमातच येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा आमचा कांदा संपूर्ण पहा कशा प्रकारे हा प्लॉट आलेला आहे.